आज इथे खास थंडीमध्ये मी छानपैकी असा बेत तयार करून घेतलेला आहे. तर आज मी केलेला आहे पावटा भात, किंवा तुम्ही ह्याला पावटा मसाले भात असं देखील म्हणू शकता. अतिशय रुचकर लागतो, झटपट होतो, कुकरमध्ये होतो आणि त्याच्या जोडीला मस्त असं गोड लिंबाचं लोणचं आणि कांदा आणि पापड, जबरदस्त बेत होतो. जरूर करून बघा. आणि हा झटपट पावटा भात कसा करायचा त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. सध्या थंडीचे दिवस आहेत, मंडईमध्ये भरपूर प्रमाणात भाज्या छान छान आलेल्या आहेत अगदी. तर आज त्यातलीच एक भाजी आपण बघणार आहोत. म्हणजे आज करणार आहोत आपण पावटा वापरून भात करणार आहोत. तर मंडईमध्ये अतिशय सुंदर असा पावटा आलेला आहे, जरूर करून बघा. तर आज आपण करतोय मस्त असा पावटा मसाले भात. तर पावटा मसाले भात कसा करायचा पटकन सुरुवात करूयात. तर आता पावटा भात तयार करण्यासाठी इथे मी अर्धा कप तांदूळ घेतलेला आहे. हा मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणताही सुवासिक तांदूळ घेतला तरी सुद्धा चालेल. बासमती घेतला, बासमती तुकडा घेतला किंवा आंबे मोहर जरी घेतला किंवा कोलम जरी घेतला तरी सुद्धा काहीच हरकत नाही. पण इंद्रायणीची चव खूप छान लागते म्हणून मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तर आता हा अर्धा कप तांदूळ आहे, मी एका बोलमध्ये काढून घेते आणि हा तांदूळ छानपैकी असा 2 ते 3 वेळेस स्वच्छ असा पाण्याने धुवून घ्यायचा. म्हणजे त्याच्यावरती काही बोरिक पावडर असेल, कचरा असेल, ते सगळी घाण जी असेल ना ती निघून जाते. तर 2 ते 3 वेळेस हा तांदूळ स्वच्छ मी इथे धुवून घेत आहे. तर इथे हा तांदूळ मी छानपैकी 2 ते 3 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. भिजत वगैरे घालण्याची गरज पडत नाही इंद्रायणी तांदळाला. पण जर बासमती वापरणार असाल तर थोडा वेळ एक साधारण 5 ते 10 मिनिटं भिजत घाला आणि नंतर मग भात करायला घ्या. तर आता हा तांदूळ स्वच्छ धुवून झालाय. आता गॅसवरती इथे मी कुकर चढवलेला आहे. हा झटपट होतो खूप पावटा भात. आता यामध्ये साधारण 1 ते 1.5 टेबलस्पून इथे मी तेल घालतेय. तेल आधी छान गरम होऊन देऊयात आपण. तर आता तेल इथे छानपैकी गरम झालंय. तर यामध्ये काही खडे मसाले घालतीये. इथे मी 2 तमालपत्र, एक छोटासा दालचिनीचा तुकडा, 2 वेलची घेतलेली आहेत, अख्खी वेलची, 3 लवंगा घेतली आहेत आणि 5 ते 6 काळी मिरी घेतली आहे. तर आता तमालपत्र घालूयात, काळी मिरी, लवंग आणि दालचिनी सगळे खडे मसाले घालून घेऊयात आणि एक साधारण 1 ते 2 मिनिटं हे तेलावरती थोडंसं परतून घेऊयात आपण.
तर आता हा खडा मसाला थोडासा फ्राय करून झाला की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालतीये मी. त्यानंतर ह्यामध्येच घालतीये पाव चमचा हिंग, त्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पाने आणि इथे मी आलं लसूण खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे, तर हे घालून घेतेय. मस्त हे बघा, मिक्स करून घेऊयात आणि 30 ते 40 सेकंद थोडंसं तेलावरती हे आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे लसूणचा कच्चेपणा निघून गेला पाहिजे बेसिकली. हे बघा का सुंदर सुवास येतोय ना, जबरदस्त. आता यामध्ये घालतीये, हे परतून झालं 30 ते 40 सेकंद की यामध्ये घालतीये मी हिरव्या मिरचींचे तुकडे, हे देखील मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये घालतीये मी इथे पाव कप मी पावटे घेतलेले आहेत आणि पावट्याच्या शेंगा छान सोलून त्याचे असे दाणे काढून घेतलेले आहेत, तर हा पावटा यामध्ये घालून घेऊयात. आणि थोडासा पावटा आपल्याला ह्या तेलामध्ये ना 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचा आहे, म्हणजे छानपैकी असा भाजला गेला पाहिजे. तुम्ही सेपरेट भाजून घेतला तरी सुद्धा काहीच हरकत नाही, पण मी जनरली ह्यातच भाजते. हे बघा छान परतून घेऊयात आता. आता हे साधारण 2 ते 3 मिनिटं परतून झालं की यामध्ये घालतीये मी अर्धा चमचा हळद, त्यानंतर घालतीये 1 चमचा लाल तिखट, तुमच्या आवडीप्रमाणे लाल तिखट घाला तिखटानुसार. त्यानंतर यामध्ये घालतीये 1 मोठा चमचा धनेपूड, यामध्येच घालतीये आता मी 1 मोठा चमचा गोडा मसाला. गोडा मसाला नसेल तर गरम मसाला घातला तरी सुद्धा चालेल, किंवा तुमच्याकडे ठेवणीतला जो काही मसाला असेल तो घातला तरी सुद्धा काहीच हरकत नाही. मस्त हे मिक्स करून झालं की आता यामध्ये 1 चमचा भरून ना 1 मोठा चमचा मी दही घालतीये. दह्याने चव खूप छान येते, जरूर घाला दही. दही पण छानपैकी ह्याच्यासोबत आता मिक्स करून घेऊयात आपण. जबरदस्त सुगंध येतोय. तुम्हाला फोडणीमध्ये हवं असेल ना तर तुम्ही मोहरी घातली तरी सुद्धा चालेल, मी शक्यतो नाही घालत. आता हे परतून झालं एक साधारण 2 ते 3 मिनिटं की यामध्ये हा जो धुवून घेतलेला तांदूळ आहे ना, हा तांदूळ यामध्ये घालून घ्यायचा. हे बघा मिक्स करून घेऊयात.
जबरदस्त काय सुंदर दिसतोय, बघू शकाल इथे तुम्ही. आता हे मिक्स करून झालं की यामध्ये घालतीये मी साधारण पाणी घालतीये, तर आपला अर्धा कप तांदूळ होता त्याच्या दुप्पटपेक्षा थोडंसं जास्ती पाणी घालतीये. हे बघा, मस्त मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये घालतीये चवीनुसार मीठ आणि थोडासा इथे मी गूळ घालतीये. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी सुद्धा चालेल. मिक्स करून घेऊयात. जबरदस्त. आणि मी कोथिंबीर यामध्ये घालत नाही, कारण कुकर लावल्यानंतर ना मग कोथिंबीरीचा कलर बदलतो, म्हणून शक्यतो मी सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालते. तर आता पाणी घालून झालं, सगळं मिक्स करून झालं की यावरती आपल्याला एक चमचा भरणं साजूक तूप घालायचं आहे, म्हणजे त्याची चव भाताची खूप छान उतरते. जरूर करा ही प्रोसेस, कारण ना ह्यानी चव खूप भन्नाट लागते भाताची, कोणत्या पण मसाले भाताची. तर आता झाकण लावूयात आणि कुकरच्या मीडियम आचेवरती 3 शिट्ट्या काढून घेऊयात. तर आता इथे कुकरच्या छानपैकी मी साधारण 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि बारीक गॅस करून 1 शिट्टी काढून घेतलेली आहे. तर आता प्रेशर सुद्धा छानपैकी ह्या पावट्या भाताचं रिलीज झालेलं आहे. तर आता चेक करूयात आपण. आहा, जबरदस्त काय सुंदर दिसतोय भात, बघू शकाल इथे तुम्ही, मस्त झालेला आहे. हे बघा, आमच्याकडे ना थोडासा असा थोडा किंचित लपलपीत भात जास्ती आवडतो. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही मोकळा भात केला तरी सुद्धा काहीच हरकत नाही. जबरदस्त झालाय, बघू शकाल इथे तुम्ही. आता सगळ्यात शेवटी यावरती घालतीये मी भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर, मस्त. आणि आता हा भात आपण सर्व करून घेऊयात. तर हा पावटा भात मस्त मी असा सर्व करून घेतलाय गरमागरम, बघू शकाल इथे तुम्ही. आता हा पावटा भात आणि वरतून साजूक तूप, आहा मस्त. थंडीमध्ये हा बेत अतिशय सुंदर होतो. आणि थोडीशी वरतून कोथिंबीर घालतीये मी आणि थोडासा ओल्या नारळाचा चव, जबरदस्त सुंदर दिसतोय, बघू शकाल इथे तुम्ही, रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. आणि हा भात ह्याच्यासोबत तोंडी लावायला कांदा आणि असेल तर पापड किंवा आणि त्याच्यासोबत लिंबाचं गोड लोणचं, हे लोणचं मी घरीच केलेलं आहे. तर अतिशय सुंदर होतो हा बेत. रात्रीच्या जेवणासाठी करू शकता, दुपारच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही केला तरी सुद्धा चालू शकतं, किंवा डब्यात देण्यासाठी सुद्धा हा अतिशय मस्त ऑप्शन आहे.
जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.